नमस्कार मित्रांनो, मी गणेश डिके, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर.
एवढं कसं
आज बेलपिंपळगाव येथे बाबासाहेब भांड, उपसरपंच बेलपिंपळगाव यांच्या शेतात आलो आहोत आणि टमाट्याची बीज प्रक्रिया चालू आहे.
धर जा.
आपलं आर पी एस शहात्तर वापरून चालू आहे. हे बघा, आज अ, स्वतः शेतकऱ्याकडून जाणून घेऊया बीज प्रक्रिया कसा अनुभव आला त्यांना. नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या आर पी एस वापरल्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट येणार आहे, काय नाही, हे तुम्ही सांगा. आणि पहिल्यांदा वापरलं तुम्ही?
R P S R P S पहिल्यांदा वापरलं, एकदम बेस्ट रिझल्ट आले आणि त्याने त्यामुळंच मी आता यावेळेस बी पुन्हा टोमॅटो पिकासाठी आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया करीत आहे. खरोखरच एक चांगलं आणि जैविक उत्पादन आहे आणि मित्रांनो, तुम्ही बी वापरायलाच पाहिजे. नक्की शंभर टक्के रिझल्ट आहे, रिझल्ट आहे म्हणूनच आपण अं, म्हणजे लाईव्ह हे केलं याच्यावर.
आणि आता हे तुम्हाला ज्यावेळेस अ, तुम्ही मागच्या वेळेस तर केलं होतं, त्यावेळेस तुम्हाला कसे रिझल्ट आले बरं?
एकदम भारी रिझल्ट होते, पिकामध्ये ना फरकच जाणवला नक्कीच.
चालेल, धन्यवाद सर, एकदम तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल. आणि आज तुमचे पूर्ण टमाटे लावून बीज प्रक्रिया चालू आहे. चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर. हा.